कुणासाठी करत नाही? हे जे व्यापारी आहेत, मोठे मोठे कारखानदार आहेत, चॉकलेटचा, पेप्सी, कोका कोला, कॅडबरी, एवढं एवढंसं चॉकलेट कॅडबरीचं पन्नास रुपयाला असतंय. बरं, ते पन्नासला झालं का शंभरला झालं का, आपल्या सर्वसामान्याच्या आयुष्यात काय फरक पडतो का? ज्याची परिस्थिती आहे ते घेईल ना तर नाही घेईल, आपल्याला काय करायचंय? पण ह्या कारखानदाराचं हित जोपासण्यासाठी, ह्या कारखानदाराला त्यांना सगळ्यात कच्चा माल स्वस्त मिळावा म्हणून शेतकऱ्याचं नुकसान करून ह्या भाजप सरकारनं साखरेवर निर्यातबंदी लागू केली. आपण विचार केला पाहिजे, आपल्याकडे जर शंभर टन ऊस होत असेल प्रत्येकाचा, कमीत कमी शंभर टन, पन्नास टन, तर हजार दीड हजारांना आपण हिशोब करायचा ना आपला एवढा निब्बर कुच्चा ह्या भाजप सरकार धोरणामुळे झालाय, ह्याचा आपण लक्षात हे विसरता कामा नये असं मला वाटतं. खात किती लागतो एकरला आपल्याला? दहा पोती लागतो. सरासरी एक शेतकरी वर्षभरात किती रुपयाचं खात घेतो अंदाज? तरी अंदाजे पाच एकरचा शेतकऱ्याला नाही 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 मला वाटतं की साध्या साधा शेतकरी तर लाख रुपयाचा खात घेत असेल. एक लाख रुपयाचा खात, पन्नास हजार ते एक लाख रुपयाचा खात लागतो आपल्याला वर्षाला, वर्षभराचा हिशोब केला तर. ह्या खतावर अठरा टक्के जीएसटी आहे, म्हणजे अठरा हजार रुपये सरकार आपल्याकडनं जीएसटी म्हणून घेतं. आपल्याला जी जी गोष्टी लागतात कुठे जीएसटी नाही, प्रत्येक गोष्टी जीएसटी आहे. आपल्याला खताच्या बाबतीत जीएसटी आहे. ट्रॅक्टरला किती जीएसटी माहिती आहे तुम्हाला? किती टक्के? अठरा टक्के जीएसटी आहे. आणि हेलिकॉप्टर घ्यायचं असेल की जीएसटी आहे माहिती आहे तुम्हाला? पाच टक्के. हा बघा, ही खरं मला सांगा, ट्रॅक्टर घेणारे गरीब का हेलिकॉप्टर घेणारे गरीब? ट्रॅक्टर घेणारे गरीब ना. पण या भाजपच्या हिशोबानं ट्रॅक्टर घेणारे खूप श्रीमंत आणि हेलिकॉप्टर घेणारे गरीब, त्यांचे उद्योगपती मित्र. म्हणजे सवलत कोणाला द्यायला पाहिजे? सर्वसामान्य माणसाला ट्रॅक्टर घ्यायला सवलत पाहिजे या सरकारची, का हेलिकॉप्टर घ्यायला सवलत पाहिजे? या दहा वर्षात यांनी शेतकऱ्याचं एक रुपयाचं पीक कर्ज माफ केलं का? उद्योगपतीची पंधरा लाख कोटी रुपयाची कर्जमाफी केली, पंधरा लाख कोटी रुपयाची. ज्यावेळेस पवार साहेबांनी कर्जमाफी केली देशाची तेव्हा शहात्तर हजार कोटी बहात्तर हजार कोटी झाली होती. समजा एक लाख कोटी आपण कर्ज समजू तरी पंधरा वेळा सगळ्या देशातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी झाली असती, झाली असती का नाही? पण केली का? नाही केली. मागच्या फडणवीस सरकारनं ती एक कर्जमाफी योजना जाहीर केली होती, त्यात अटी निकष मध्ये एवढी बेजार. आता बी शेतकरी रोज कशात बेजार आहेत? ती केवायसी करण्यात. केवायसी करा, आधार लिंकिंग करा, रोज त्यातच बेजार आहेत शेतकऱ्याची. त्यामुळं त्यामुळं आपण काय केलं पाहिजे? शेतकऱ्यांना पिळणारं हे सरकार आहे. जी लोक आहेत ते शेतकऱ्यांना पिळणं, त्यांना त्रास देणं. ज्यावेळेस आता लोकसभेला आपण सगळ्या शेतकऱ्यांनी निब्बर हा बारा दिला, त्यावेळेस त्यांना काय आठवलं? लाडकी बहीण. ही बहीण लाडकी नाही, ही यांची लाडकी खुर्ची योजना आहे. ज्यावेळेस त्यांना वाटलं की आपली खुर्ची धोक्यात आहे, त्यावेळेस त्यांना बहीण आठवली. बहीण जर आठवायची होती तर ज्यावेळेस दोन हजार बावीस ला यांनी सुरत गुवाहाटी मार्गे सत्ता मिळवली, त्याच वेळेस जर लाडकी बहीण योजना चालू केली असती पहिल्याच महिन्यात, मुख्यमंत्री झाल्या झाल्या, सरकार आल्या आल्या शिंदे फडणवीसचं, तर आपण समजू शकलो असतो की यांना खरंच बहिणीची काळजी आहे. कधी केलं हे? ज्यावेळेस लोकसभेला त्यांना लक्षात आलं की शेतकरी नाराज आहे, सर्वसामान्य माणूस नाराज आहे, युवक नाराज आहे, सगळे समाज घटक नाराज आहेत, दलित वर्ग नाराज आहे, मुस्लिम वर्ग नाराज आहे, मराठा, ओबीसी सगळे नाराज आहेत, त्यावेळेस त्यांनी काय केलं की लाडकी बहीण आणली. त्यांचा उद्देश काय? इकडे लाडकी बहीण आणली, पंधराशे रुपये दिले आणि तेलाचा डबा बहिणीचा पंधराशेचा बावीसशे वर नेला. त्यामुळं बहिणीलाही कळतंय गॅसचे भाव तीनशेचा गॅस अकराशे वर नेला, पण सबसिडी साडेतीनशे रुपये मिळायची. पाच रुपयाच्या वर जर कोणाला हिंगणगावमध्ये सबसिडी आली असेल तर आपण त्याचा सत्कार.